नमस्कार मंडळी, मी आहे अस्लम बिन साद आणि आज मी एकटाच पण एक अत्यंत गंभीर आणि महाराष्ट्राला धडकी भरवणारा विषय घेऊन तुमच्या समोर उभा आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि ओबीसी आरक्षणाचा पेच. हे फक्त आरक्षणाचा प्र-, हे फक्त आरक्षणाचा प्रकरण नाही, तर संपूर्ण निवडणूक प्रक्रिया वैध राहतील की नाही यावर आता प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. सुप्रीम कोर्टात अवमान याचिका आणि दोन इंटेरियम अर्ज प्रलंबित आहेत. आरोप एकच, राज्य निवडणूक आयोगाने कोर्टाचे आदेश पाळलेच नाहीत. आता कल्पना करा, सर्व सर्वोच्च न्यायालयाने सर्वात सर्वोच्च न्यायालयाने म्हणतंय की निर्देश पाळले नाहीत, म्हणजे हा मुद्दा कुठल्या पातळीवर गेला आहे? यामुळे संपूर्ण राज्यात अनेकांचे धाबे दणाणले आहेत. अनेकांना मनात धडकी भरली आहे की अरे आपल्या नगर परिषदेच्या निवडणुका रद्द तर होणार नाही ना, असे अनेक प्रश्न आहेत. आपण निवडून आलो तर आपली माणसं अपात्र ठरणार तर नाही ना? हे नेमकं प्रकरण कुठे थांबणार? सुप्रीम कोर्टाने स्पष्ट शब्दात म्हटलं होतं, आगामी सर्व निवडणुका या याचिकेतील पुढील आदेशांना अधीन राहतील. बस, ही एकच ओळ सध्याच्या सर्व चर्चेचे हृदय आहे. याचा अर्थ काय? आज निवडणुका झाल्या, उद्या कोर्ट म्हणाला की आरक्षण चुकीचं आहे, तर निवडणुका थेट अमान्य. अनेक प्रभागामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण झाले आहे आणि तेच सर्वात मोठं संकट आहे. सगळ्यांचं लक्ष आता एका गोष्टीवर खिळलंय, मंगळवारी सुप्रीम कोर्टाचा निकाल काय येणार? राजकीय पक्ष, उमेदवार, कार्यकर्ते, प्रशासन सगळे शांत दिसतात, तरी आतून ताण प्रचंड आहे. कारण मंगळवारी तीन पैकी काहीही होऊ शकते. कोर्ट थेट म्हणू शकतं आरक्षण चुकीचं आहे, निवडणुका रद्द, किंवा कोर्ट म्हणेल आधी ही त्रुटी दुरुस्त करा, निवडणुका थांबवा, किंवा सर्वात मोठा ट्विस्ट, कोर्ट आणखीन पुढच्या तारखेला ढकलून स्पष्ट नवीन दिशा देऊ शकतं. यातील प्रत्येक पर्याय महाराष्ट्राच्या राजकीय नकाशाला पूर्ण उलथून टाकू शकतो. प्रभागनिहाय उमेदवारी फायनल करणारे नेते आज थांबले, प्रचार सुरू करणारे कार्यकर्ते गोंधळलेत, ज्यांना काम झालं असं वाटत होतं तेही दडपणाखाली आहेत. कारण मंगळवारी एकाच दिवशी अनेकांचे राजकीय गणित उडू शकते. आपलं काय होणार हा प्रश्न आज जवळपास प्रत्येकाच्या मनात आहे. तर मित्रांनो, ओबीसी आरक्षणाचं प्रकरण आता फक्त तांत्रिक राहिलेलं नाही. ही सुनावणी महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शेकडो संस्थांच्या भविष्याचा प्रश्न बनली आहे.
मंगळवार ठरणार आहे निर्णायक, धडकी भरवणारा आणि अनेकांचे नशीब बदलणारा. मंगळवारी न्यायालयाचा निकाल लागतो का की प्रकरण आणखी खोलत जातं, हे पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र श्वास रोखून बसलाय. मी आहे असलम बिनसाद, तुमच्यासाठी हे सर्व प्रकरण एकट्याने उलगडत राहीन पुढील मंगळवारच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत पाहत राहा TIRANGA NEWS चोवीस तास. अशाच नवनवीन प्रश्नासोबत नवीन विषयावर पुन्हा भेटूया. यासाठी आमच्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क आहे शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव. तर पाहत राहा TIRANGA NEWS चोवीस तास. नमस्कार.